मित्रांनो, आजच्या पाटगाव मैदानात चांगले एक अ, अशी मैत्रीपूर्ण गाडी पाहायला मिळाली. हिरा आणि हिरा हिरा आणि हिराच्या जोडला होता रायबा पस्तीस पस्तीस. चांगले का अशी मैत्रीपूर्ण गाडी झाली. अ, नमस्कार मित्रा, अ, कुठून आलता आजच्या या पाटगाव मैदानाला?
नमस्कार. कर्जत देवलीवरून आलो.
अ, कर्जत दिवलीवरून. चांगली अशी गाडी एक पळाली, रायबाची गाडी आणि हिराची गाडी. अ, काय बोलू शकतो दादा या गाडीबद्दल?
गाडी काय नाही, मैत्रीपूर्ण गाडी होती. ती पण गाडी मोठी होती, आपली पण गाडी तशीच, दोन्ही गाडी पल पळणार आहेत, त्यामुळे लढत अं, मैत्रीपूर्ण झाली.
दादा नक्कीच अ, बैलगाडा क्षेत्र म्हटलं की हारजीत तर होणारच. कधी कधी काही काही बैलांचा पण प्रॉब्लेम असतात, बैलांची इच्छा असते नसते, तरी पण आपण ते तर काही सांगू शकत नाही, आपण आणतो तरी पण अ, नक्कीच चांगला असा गुलाल घेतला. अ, आजच्या आपल्या पैऱ्याबद्दल काय बोलू शकतो?
पायरा एक शर्यत आमची बोरीची वाडीला आधी झालेली आहे, आता ही दुसरी शर्यत.
अ, नक्कीच अ, दादा आजच्या या पैऱ्याचं नियोजन कोणी केलं
नियोजन अं, मंगेश मामा, पप्पा आणि बारीक ड्रायव्हर पात्रसकर आणि गणेश राणे.
होतं? दादा नक दादा नक्कीच कुठेतरी चांगल्या अशी मैत्रीपूर्ण गाडी होते आणि बैलगाडा क्षेत्र म्हटलं की आपला सपोर्ट पण भरपूर लागतो घर घरांच्या, आपला मित्रपरिवार. अ, काय बोलू शकतो घरच्यांच्या आणि मित्रपरिवाराबद्दल?
घरच्यांचा खूप सपोर्ट आहे आम्हाला आणि मित्र परिवार पण मोठा आहे आमचा. ब्याण्णव ब्याण्णव त्रेसष्ट झिरो तीन आणि पस्तीस पस्तीस हे तीन ग्रुप एकत्र आहेत.
अ, दादा नक्कीच बैलगाडा क्षेत्र म्हटलं की खर्च बैलाला नेण्यापर्यंत गाडीचा भाडा, अ, सर्व बैलांचं खाणं वगैरे, अ, तरी साधारण दादा न व्यवसाय काय दादा?
व्यवसाय कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय आहे आमचा.
अ, नक्कीच दादा, कुठेतरी बैलगाडा क्षेत्र म्हटलं की पैसा हा खूप लागतो, गाड्या पण अ, गाडीचा भाडा वगैरे न चांगलं असं कंस्ट्रक्शन आहे. अ, नक्कीच दादा, आज चांगली कशी गाडी पळाली, त्याच्यावर बसणारा ड्रायव्हर आणि चालक सुट्टीमेकर काय बोलू शकतो त्यांच्याबद्दल?
ड्रायव्हर होता आवी ड्रायव्हर वसार आणि जय बुरकुले काडाव आणि सुट्टी मेकर अनिकेत राणे, बाईक ड्रायव्हर पात्रजकर आणि गजानन दलवी.
अ, दादा नक्कीच अ, घरी या बैलाचं स आता बघा ना, बाईट घेतो तर एकदम शांत उभा राहिला आहे. घरी याचा स्वभाव वगैरे कसा असतं?
आहे थोडा रागीट आहे, मारतो पण एवढा पण नाही.
अ, दादा घरी बघा ना, आपली लक्ष्मी, घरातली लक्ष्मी, तिचा पण फुल सपोर्ट असतो. अ, घरी याचं नियोजन वगैरे कसं असतं म्हणजे?
काय नाही, सगळे करतात, गावातले पोरं आहेत, येतात, सगळे करतात, सगळी घरातली.
अ, दादा नाही का कुठेतरी ना आता या लाईव्ह मुले वादविवाद कमी होतात. हा बैलगाडा क्षेत्र म्हटलं की चांगल्या अशा मैत्रीपूर्ण गाड्या होतात, मैत्रीपूर्ण गाड्यांच्याबद्दल काय बोलू शकतो?
आता गाड्या आधीच कसं वादावाद जास्त व्हायचं, आता मैत्रीपूर्ण गाड्या होतात सगळ्या. काय नाही, आज विरुद्धात गाडी पळाली का उद्या पायऱ्यात पळतात बैल.
अ, नक्कीच दादा, आता बघा ना आपला मथुर झाला आणि काल हरण्या मस्त एक नंबर केला, अ, काय टेन्शन नाही. आणि आजचा आपलं दादा या बैलाची खरेदी वगैरे कुठून केली ती?
खरेदी मागच्या वर्षी अकरा तारखेला ह्याच मैदानात फेरा काढलेला पक्ष अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर सोबत, ते पण आमच्या जवळचेच, म्हणजे एकदम घरातले आहेत.
त्यांच्या बैलासोबत फेरा काढला ना बैल, त्याच दिवशी खरेदी केला.
अ, दादा नक्कीच अ, ही आपली खरेदी किती हजाराची आणि किती लाखाची?
खरेदी नाही सांगू शकत, किंमत नाही सांगू शकत,
खरेदी नाही मित्रांनो सांगू शकत, पण अ, काही असो ते हजार असो का लाख, गुलाल आम्हाला देतो करून बस झाला.
बैलाची किंमत नाही करायची. लगातारचा अठरावा गुलाल आहे आमचा लगातारचा. मागं थोडं आम्ही डाऊन फॉर्मला होतो तेव्हा काय नाही, पण आता बैलांनी मस्त कमबॅक केला. लगातारचा अठरावा गुलाल आहे बैला.
दादा नक्कीच त्या दिवशी एक चांगला असा फेरा पण मित्रांनो पाहायला मिळाला आपला एक हजार एक मथुर आणि रायबाचा पण. अ, काय बोलू शकतो आपला मथुर बैलाबद्दल?
मथुरचाच आशीर्वाद आहे. नियोजन भाऊ भाऊ मात्रेने नियोजन करून दिलं, त्याचाच बैल आहे हिरा, त्यांनीच नियोजन करून दिलं मथुरसोबत.
दादा नक्कीच हिरा पण असा चांगला बैल पळतो आणि रायबा पण. अ, ही नक्की गाडी आता आता या पा उपसभा के अ, केसरी झाला आणि सरपंच आपला कर्जत केसरी झाला, या मैदानामध्ये गाडी पळाली आली का?
नाही, त्या तीन फेराला नाही जास्त पळत, बिनजोडलाच पळतो तो. हा पळतो तीन फेराला.
अ, दादा त्या दिवशी गाडी पळाली का आपली अ, रायबाची गाडी?
हा उपसभापती केसरीला बा बारक्या बाडील एक्सेलचा राजा होता. एकाहत्तर एकाहत्तर गटपास झालता, पण काही कारणास्तव पाऊस पडला त्यामुळे कॅन्सल झाला.
दादा नक्कीच त्या दिवशी म्हणजे असं सर्वांनाच वाईट वाटलं, अ, पाऊस आला, चांगले असे नंदी आपले गटपात झालते. अ, दादा नक्कीच अ, बैलाचा म्हणजे कोणकोणत्या पायऱ्यामध्ये पळाले आपला बैल?
बैल आता वजीर सावेलेकरांचा वजीर पळतोय, त्यात पळाला, सुपण्याच्या टिटवीमध्ये पळाला, मथुरमध्ये पळाला, हिरामध्ये पळाला बैल, परत पक्षामध्ये पळाला, डस्टरमध्ये पळाला, टेस्टरमध्ये पळाला बैल, वरचा महाकाल वडूजचा त्यात पळाला, मोठ्या मोठ्या बैलांसोबत चालत पळाला.
दादा नक्कीच अ, आपला बैल पळत असतो ना तर ते एक चांगला आशीर्वाद असतो घरच्यांचा पण. हा अ, कोणा म्हणजे आपली ही गाडी कोणाच्या नावाने पळते?
आई गावदेव प्रसन्न कुमार आर्यन जयदास बोडके हे दौली आणि शंभू पस्तीस पस्तीस ग्रुप हे दौली. आमचा पहिला म्हणजे महत्व लक्ष्मी म्हणजे शंभू घरी आहे, शंभू पस्तीस पस्तीस.
अ, दादा आपल्या घरी आता साधारण किती बैल आहेत?
दोन बैल आहेत आणि घाटावरती दोन आहेत.
अ, दादा आपला रायबा बैलाचं घाटाव वगैरे कसं काय नियोजन असतं?
घाटावरती आमचे जे घरचे म्हणजे जवळचे आहेत सुजितभाई जाधव आणि आबा जाधव सदाशिवगड यांच्याकडे बैल सांभाळला असतो. आता जाईल तो चार पाच दिवसात बैलवरती जाणार आहे
अ, दादा नक्कीच घाट म्हटलं की तिकडे पण बैल अ, असा फुल स्पीडनेच पळतो, चांगलं असं नियोजन करतात ते पण आणि आपण पण.
फुल स्पीड.
अ, दादा कुठेतरी चांगल्या अशा गाड्या पळतो आणि चांगला असं गुलाल घेतो. अ, असे घरी आता कोणकोणते बैल आहेत नावं सांगू शकतो का?
शंभू पस्तीस पस्तीस आणि भैरव पस्तीस पस्तीस घरी आणि घाटावरती शिवा आहे आणि स्वामी पस्तीस पस्तीस घाटावरती येतो.
अ, दादा घाटावर म्हटलं ना तिकडे पण चांगलं असं तीन फेऱ्यांचं मैदान होतं. अ, रायबा पळतो का त्या मैदानाला?
यावर मागच्या वर्षी पण पळाला, या वर्षी जास्त रायबा तीन पेरालाच पाळणार, जास्त बिनजोडला पाळणार नाही घाटावरती. बघू आता काय होईल.
दादा नक्कीच तुमचा अनमोल वेळ मला दिल्याबद्दल अ, धन्यवाद. अ, चांगलाच असं गुलाल.
तुमचे पण धन्यवाद, आमचे तुमच्यावरून आमचा लोकांपर्यंत व्हिडिओ जाण्याचा म्हणून धन्यवाद तुमचे पण.
नक्कीच अ, धन्यवाद.
गणपती बाप्पा मोरया.